ओम नमः शिवाय. lankechi parvati म्हणजे तरी काय? बघा, एकदा पार्वतीने लक्ष्मीला भेटायचा विचार केला आणि तिने भोले शंकर यांची परवानगी घेतली. पार्वतीला वाटलं लक्ष्मी आपले खूप आदरातिथ्य करेल, आपला सन्मान करेल, पण प्रत्यक्ष मात्र काही वेगळं घडून आलं. घरी आलेल्या उमा पार्वतीला लक्ष्मीने साधं पाणीही विचारलं नाही. उलट अभिमानाने स्वतःचा तोरा मिरवत लक्ष्मीने पार्वतीला तिचं सारं राजधन, धन, वैभव, नोकर चाकर दाखवून खूप हिनवलं. बघा, आणि म्हणाली, ज्याला सारं जग त्रिपुरारी म्हणून ओळखतं तो तुझा भिकारी नवरा आहे तरी कुठे? बघा, चिता भस्म त्रिशूळ फावडी आणि फाटकं मृगजीन बघा घेऊन त्यानं कुठे बस्तान बसवलं आहे. बघा, पार्वतीनं हे ऐकताच तिचा क्रोधाग्नी भडकला, खूप रागिष्ट झाली, ओठ थरथरायला लागले, जीभ फडफडली. ती म्हणाली, तू माझा सन्मान नाही केलास तरी चालेल, पण माझ्या पतीचा विनाकारण अपमान मी सहन करणार नाही. माझ्या पतीला भिकारी म्हणताना तुला लाज तरी कशी वाटली नाही? बघा, खरं तर तुझ्या पतीला बघा द्युताखेरीज कधीही काही कामकाज नाहीये. तोच भिकारी राजा बनून शिवाकडे गेला असेल किंवा वामन म्हणून बलीकडे गेला असेल. सतत सगळीकडे आपली झोळी पसरून भीक मागत फिरत असतो. बघा, दधीची ऋषीकडे तर त्याने हाडं भिक्षा म्हणून मागितली होती. विसरलीस का? शंकर तर जगाचे तारणहार भोळे भंडारी आहेत. पार्वती अशा प्रकारे लक्ष्मीवर चिडली आणि उद्विग्न मनाने कैलास पर्वतावर परतली. बघा, आणि पार्वतीला पाहून अंतर्यामी भगवान म्हणाले, बघा हे देवी, आज चेहरा एवढा उदास का बरं? त्यावर उमा पार्वतीनं बघा लक्ष्मीनं केलेल्या उपवासाचं वर्णन करून शिवशंकराला सांगितलं आणि म्हणाली, आजपासून मी अजिबात अन्न पाणी घेणार नाही. उपाशी राहून भले माझे प्राण मला गमवावे लागले तरी बेहतर.
पण तुम्हाला जर माझे प्राण प्रिय असतील ना तर मी सांगते तसा महाल मला बनवून द्या. महाल बनवल्यावर गृहप्रवेशासाठी लक्ष्मीला आमंत्रित करून मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे. बघा, माझ्या अपमानाचा असा बदला घेईन ना की सारी दुनिया बघत राहील. यावर शंकरानं पार्वतीला खूप समजावलं आणि म्हणाले, मान अपमान हे सारं आपण मानण्यावर असतं. जाऊ दे ते कडवट बोलणं विसरून जा, राग विसरून तुझं मन शांत कर, त्यातच खूप सुख आहे. पण देवी पार्वती ऐकायला तयारच नव्हती. हट्टाने ती रडू लागली. मग भगवान शंकरांनी विश्वकर्माला संदेश पाठवून आमंत्रित केलं व सांगितलं, देवी उमा पार्वती दुःखी कष्टी आहे, तुम्ही तिचे दुःख दूर करा, तिला जसा हवा तसा महाल बनवून द्या. पार्वती खुश झाली व विश्वकर्म्याला समजावू लागली, मला समुद्राच्या मध्यभागी एक नगर वसवायचं आहे, ज्याला चार दरवाजे असतील असा किल्ला बनवायचा आहे, जिथे थंड गरम पाण्याचे ताल तलाव असतील. बघा, सुंदर बाग बगीचे, स्वच्छ असं स्वच्छ रस्ते असतील. माझ्या रंगमहालाच्या छतालाही तुम्ही सोने लावा. सगळे दरवाजे सोन्याचे बनवून मध्ये मध्ये हिरे मोती जडवा. चमचमणाऱ्या फरशांवर रंगीबेरंगी मीनाकारी करा आणि सोन्याच्या भिंती, छत, अंगणही सोन्याचंच बनवा. बघा, मंच पलंग इतकंच काय, या महालातली भांडी सुद्धा सोन्याची हवी. आजपर्यंत असा महाल कुणीच बनवला नसेल, बघितला सुद्धा नसेल. लक्ष्मीने असा महाल बघितल्यावर तिने मान खाली घातली पाहिजे. विश्वकर्माने सगळे समजावून घेऊन आपले अनुयायी ब्रह्मलोकातून बोलावून घेतले आणि भवन निर्माण के कलेचे सगळे सामान सोबत घेऊन ते बघा तिथे आले. एक सर्वोत्कृष्ट वास्तू कलाकार म्हणून आदिकालापासून विश्वकर्मा प्रख्यात होता. चित्रकला, मूर्तिकला यासारख्या नानाविधी कला वापरून भवन वास्तू निर्माण करण्यात तो एकदम निपुण होता.
डोळे मिटून आपल्या मनात जी कल्पना करी ती साक्षात डोळ्यासमोर पूर्णत्वास आणि बघा, तसाच एक चमत्कार विश्वकर्माने यावेळीही करून दाखवला. समुद्राच्या मधोमध एक अनोखा महाल, दिव्य भवन उभारून दाखवलं. शंकर पार्वती जेव्हा तिथे आले तेव्हा तो सुवर्ण महल पाहून पार्वती अतिहर्षित झाली. म्हणाली, माझं स्वप्न साकार झालं. माझ्या कल्पने पलीकडे सुंदर असा हा सुवर्ण महाल बनला आहे ना. पार्वती शंकराला म्हणाली, हे त्रिपुरारी, याचा गृह प्रवेश करायला हवा. या महालात मला एक यज्ञ करायचा आहे. सर्व देवदेवतांसोबत मला लक्ष्मीला पण इथे बोलवायचं आहे. तिने आनंद अश्रू पाहून बघा, तिचे आनंद अश्रू पाहून भगवान विचारात पडले. जो जितका खुश होतो तेवढे त्याचे अश्रू वाहतात. त्यांना पार्वतीचं मन मोडवलं नाही. हे ते तिच्या होला हो म्हणत गेले आणि तेहतीस कोटी देवांना निमंत्रण दिलं गेलं. बघा, विश्रवा पंडित पूजेसाठी बोलवण्यात आले. लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मा, इंद्र सगळेच्या सगळे देव आले. समुद्राच्या मध्ये असलेला तो सुवर्णमहल बघून खूप हर्षभरीत झाले. तेव्हा लक्ष्मीच्या हातात धरून हाताला धरून पार्वती तिला आपला सोन्याच्या विटांनी बनवलेला महल दाखवू लागली आणि म्हणाली, बघ हा चमत्कार त्याच त्रिपुरारीचा, ज्याला तू भिक्षू म्हणालीस ना, हा त्याच भिकाऱ्याचा महाल आहे जो बघायला आज सारी दुनिया आली आहे. बघा, झरोके, खिडक्या, दरवाजे इतकंच काय, जमीनही सोन्याचीच आहे. माझ्या महालाच्या कोपऱ्यान इतकीही तुझ्या महालाची आता लायकी नाही आहे. बघा. आणि शंकर म्हणाले, पार्वती, असा वृथा अभिमान करू नये. इतक्या मंडप सजवून तयार करण्यात आला आहे. शंकर पार्वतीने यज्ञ केला आणि विश्रवा ऋषी विधी विधान मंत्र पठण करीत होम आहुती पूजेच्या प्रत्येक क्रिया समजावून देत होते. पूर्णाहुती पडल्यावर सर्व देवदेवतांनी फुलांचा वर्षाव केला आणि नभंगण शिव पार्वतीच्या जय जयकाराने दुमदुमू लागले. बघा, देव देवता, योगी ब्राह्मण, साधू भिक्षू सगळ्यांनी भोजन झालं. नंतर सगळ्यांचा बघा मान सन्मानाने दक्षिणा दिल्यावर सर्वांनी प्रस्थान केलं. शेवटी शिवशंकरांनी विश्रवा ऋषींना आपल्याजवळ बोलावलं व म्हणाले, आपल्या येण्यानं आज आम्ही धन्य झालो. तुम्हाला जे हवं ते मागाच, आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न आहोत. त्यावर विश्रवा म्हणाले, भगवान तुम्ही खरंच माझी झोळी भराल? आता मी तुम्ही जे म्हणालात ते वचन नक्की पुरे कराल का? बघा भगवान म्हणाले, मनात कसलीही शंका आणू नका, माझे वचन पूर्ण होते असे त्रिलोकी डंका आहे. मी खरंच खूप प्रसन्न झालो आहे. आता तुम्ही मागा, तुम्हाला काय हवं ते हे वरदान देईन. यावर शीश बघा झुकवून विश्रवा म्हणाले, हे भगवान तुम्ही तुमचे वचन पूर्ण करा. मला हा सुवर्ण सिंधू हवा आहे. जिथे हे सुंदर भवन उभारलं आहे ना, हाच माझ्या मनात भरला आहे. हे ऐकता क्षणी सर्व उपस्थित आश्चर्याने पाहू लागले आणि पार्वतीच्या मनावर जसा वज्रपात झाला. तिच्या स्वप्नांची एका क्षणात राख रांगोळी झाली. तिने विश्रवाला श्राप दिला, एक दिवस असा येईल तुझे नामोनिशाण मिटून जाईल, कालौघात तुझी ही सुवर्णनगरी राख राख होऊन जाईल, तुझा दिवा विझून घनघोर रात्र होईल. आपल्याजवळ होत नव्हतं ते सारं वैभव दागदागिनेही तिने विश्रवा ऋषींना दान करून टाकले. पार्वती निष्कांचन झाली. या दंतकथेचा वास्तवाशी कदाचित संदर्भ असूच असेल. हे विश्रवा ऋषी म्हणजे रावणाचे पिता. पुढे कालचक्रात रामयुगात राम वनवासात असताना रावणाने सीताहरण केले. त्या सीतेला पळवून नेत असताना तिने रामाला मार्ग कळावा म्हणून मार्गात आपले एक एक करून सगळे अलंकार उतरवून टाकले बघा. आणि ती जेव्हा लंकेला पोचली तेव्हा तिचे श्रीधणीही तिच्याकडे नव्हतं. ती पण पार्वतीसारखीच निश्चांचन झाली होती. त्यावरूनच बघा lankechi parvati हा शब्द प्रचार आला आहे. वीर हनुमानाने बघा श्रीरामाला सीतेच्या शोधात मदत करत असताना बघा लंकेला जाऊन लंकेचे दहन केलं आणि पुढे झालेल्या युद्धामध्ये रावण हत्येसह रावणाचा निर्वंश झाला. लंकेच्या पार्वतीचा शाप खरा ठरला आणि वीर हनुमानही भगवान शिवाचाच अवतार, करता करविता तोच भोळा. बघा बाबा डमरूवाले बाबा तेरी लीला है न्यारी, जय जय भोले भंडारी. ओम शिवशंकर.